निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आदिवासी समाजाच्या विकासासाठी प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान आज शेंडेवाडी येथे ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवण्यात आलं. आदिवासी जमातीच्या आर्थिक व सामाजिक विकासाकरता प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान राबवण्यात येत आहे. शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा नागरिकांना लाभ देऊन जिल्ह्यात अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे काम प्रशासन करत आहे. त्याच अनुषंगाने आज संगमनेर तालुक्यातील शेंडेवाडी येथे अभियान राबवण्यात आलं. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी महान्याय अभियान आणि प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाची माहिती आज ग्रामविकास अधिकारी व ग्रामसेवक यांनी वाड्या वस्त्यांवर जाऊन दिली आहे. आदिवासी कर्मयोगी अभियानाच्या संदर्भात ग्रामविकास आराखडा तयार करण्यात आला. यावेळी शेंडेवाडी गावातून पदयात्रा काढत नंतर ग्रामपंचायत आवारात सभा घेऊन ग्रामस्थांना वरील सर्व योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी गावचा विकास, गाव समृद्ध करणं या विषयांवर सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी सरपंच कमल पांडू गावडे, उपसरपंच भाऊ उगले, ग्रामविकास अधिकारी प्रतीक वाघुंडे तसेच इतर ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.